नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आज किचन सेट करणार आहे. नवीन घरामध्ये आपला पहिल्यांदाच किचनचा रुटीन, म्हणजे किचनमध्ये मी काय काय गोष्टी कशा कशा सेट करणार आहे ते शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या. तर जास्तीची वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूया, because माझ्या पण डोक्यामध्ये ना अजून काही ठरलेलं नाही आहे की कुठे कुठे काय काय सेट करायचे. गेले दीड वर्ष आपण अशा एका ठिकाणी राहत होतो जिथे किचन खूप छोटं होतं आणि तिथल्याच एरियामध्ये चार पाच भांडी वरती ठेवलेली, तेवढीच डब्बी वरती ठेवलेली. तर आता आपल्याला सगळंच काही सेट करायचं म्हटल्यानंतर थोडंसं जम्बलिंग होणार आहे मला सुद्धा. तर कसं कसं काय काय होते ते तुमच्याबरोबर आज शेअर करते आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याचबरोबर जर तुमचं किचन मोठं असेल आणि तुमच्याकडे काही सजेशन असतील ना माझ्यासाठी, किंवा मी कुठे काय ॲडजस्ट करू शकते ते देखील शेअर करा. तर जास्तीची लांबण लावता आपण लगेचच व्हिडिओला सुरू करूया. चला तर आतापर्यंतच्या एवढ्या घरामध्ये मी राहिलेली आहे रेंटेड हाऊसमध्ये, पण कुठेही फॅन किचनमध्ये नव्हता. तर या ठिकाणी एक मला भारी वाटलं की या ठिकाणी वरती फॅन आहे, म्हणजे सगळ्या त्या रूममध्ये फॅन आहे, ते मला भारी वाटलं. ह्युमिडिटी अहमदाबादला प्रचंड आहे, पण इथे फॅन असल्यामुळे मला त्याचा खूप बेनिफिट झालेला आहे.
सुरुवात तर केलेली आहेच कामाला, पण नेमकं करायचं काय आणि कुठे कसं ठेवायचं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असाल की हे सगळं वैष्णवीनी सेट केलेलं आहे. मोठी मोठी भांडी तेवढी मी ठेवली होती, पण छोटे छोटे भांडे सगळे वैशूनी लावले. परंतु आता कुठे कुठे काय काय करायचे आता ते फार मोठं जमलिंग आहे, म्हणजे डोक्याचं दही झाल्यासारखं झालं आहे. तर बघूया कसं कसं काय काय होतं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला काही वाटलं ना की ताई तू इथे हे ठेव किंवा काही ठेव, तर प्लीज कळवा बरं का. रेंटवर आपण राहतोय म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी आपल्या काय आवडीप्रमाणे असतात असं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी ॲडजस्टमेंट तर ती येतेच येते, कुठे ना कुठे तर आपल्याला थोडंफार सहन करावंच लागतं, काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच. हे घराचं बांधकाम चांगलंच जुनं आहे, त्यामुळे थोड्याफार गोष्टी ना खराब झालेल्या आहे, पण तरीसुद्धा दिसायला फार छान आणि स्वच्छ आणि व्यवस्थित आहे. व्यवस्थित मेंटेन ठेवलेलं असल्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. पण मला सर्वात भारी काय वाटलं माहिती आहे का, की आपल्या आवडीप्रमाणे आपले ते सगळे भांडी लावता येतात. तसा माझा अर्ध्यापेक्षा जास्त संसार आहे ना कोल्हापुरात आमच्या घरात ठेवलेला आहे. लॉकडाऊनच्या दरम्यान आमचा जॉब गेला होता ना, त्यावेळी आम्ही आमचं पुण्यातलं सगळं साहित्य कोल्हापूरला शिफ्ट केलं होतं आणि सहा महिने आम्ही तिथेच राहिलो. मग मला जॉब लागला, मग माझ्याच ठिकाणी पुन्हा माझ्या मिस्टरांना पण जॉब लागला. मग अशा पद्धतीने पुन्हा आम्ही पुण्यात शिफ्ट झालो आणि मग लगेच अहमदाबादला. तर अशी थोडी स्टोरी होती. पण आम्ही काय सगळं साहित्य आणलेलं नाही आहे, हळूहळू पुन्हा ते सगळं साहित्य घेऊन येणार आहे, कारण बऱ्याचशा गरजेच्या वस्तू पण तिथे आहेत माझ्या. तर असो मंडळी, बघता बघता तुम्ही पाहू शकताय हे सगळं किचन सेट होत आहे.
तर I hope जरा तरी ते बघण्यासारखं असेलच. कुठे काय ठेवायचं अजूनही मला थोडं जम्बलिंग होतं आहे. आणि ना माझ्याकडं फक्त ना गरजेपुरतेच भांडे आहेत हा, म्हणजे असे तीन तांब्या, चार पातेले वगैरे. का माहिती आहे का, मी सगळं साहित्य काय आणलेलं नाही आहे इथे. कोल्हापुरात गेले की कधी आणेलच, पण आत्ता असं वाटते की एवढ्यामध्ये आमचं भागते, अशी काही फार काही गरज नाही आहे, जेवढं पाहिजे तेवढं आहेच ना. तर ठीक आहे. तर आता मी काय करते, थोडीफार खिळे मारून घेते, कारण की माझ्याकडे जे पॅन आहेत ना तर ते असे लटकून ठेवले की आणि जरा भारी वाटेल. मला ना आता काय झालं आहे माहिती आहे का, जागा पुष्कळ मिळाली आहे आणि मला असं वाटतं की काय डेकॉर करू आणि काय नको असं झालं आहे. मग माझ्याकडे हे तोरण होतं, मी म्हणून एक लावून दिलं कॉर्नरला. आता दुसरीकडे लावायला जागा नाही आहे, पण मला वाटतं हे तोरण छान दिसतंय. काही डीमार्टवरनं मी काही वस्तू आणल्या होत्या, कंटेनर, त्या अजून अनबॉक्सिंग केलेला नाही आहे, तर त्या मी नंतर करणार, ते वरच्या साईडला ठेवलेलं आहे. आता कसं आहे, घरामध्ये दोन लहान चिमुकल्या आहे आणि त्यांची पण दंगामस्ती असते, मध्ये मध्ये करतात, तर काचाची भांडी फुटतील म्हणून मी एक हात उचलला, पण मी काय मारत वगैरे नाही पोरांना, पण थोडाफार धाक का असे ना दाखवावंच लागतं, नाही तर पोरं त्यांच्या मनाचं करायला लागले की नंतर काय होतं, आयांनाच बा बाकीचे लोकं ब्लेम करतात की आईचा धाक नाही वगैरे वगैरे. तर असो घर घर की कहाणी, तुम्हाला तर माहितीच आहे सगळं.
झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. म्हणजे हे सगळं करण्यासाठी मला नाही म्हटलं तरी अडीच ते तीन तास लागले असतील, का तर मध्ये मध्ये मुलं करत होती. तर हे असं सेट केलेलं आहे बघा. आता ही जी भांडी आहेत ना, हे आपल्याला वापरायची आहे लवकरच, नवीन आहेत ते. आणि इथे हा आहे जो किड्स एरिया, मुलांसाठी खाण्यापिण्याच्या वस्तू वगैरे. हा आहे माझा tea corner, special tea corner. हे आहे वाईन ग्लास जे आम्हाला गिफ्ट मिळालेले आहे. इथे काचेचे ग्लासेस आहेत, जेव्हा कोणी गेस्ट आपल्या घरी येतील तेव्हा त्यांना पाणी द्यायला, म्हणजे इम्प्रेशन मुळात तुम्ही म्हणू शकता. इथे काही आहेत, चटणी आहे, कोल्हापुरी चटणी. ही तर ग्रॉसरी अजून भरायची आहे, बऱ्याच गोष्टी सेट करायच्या आहेत अजून. चेंजेस होतील वेळेप्रमाणे, बघूया कसं कसं काय काय होतंय. यापेक्षा जास्त डोकं एकाच दिवसात माझं चालणार नाही, कारण घरातले पण कामं आवरायचे आहेत. किचन रिकामं झालंय, फक्त आता जरासं क्लीन करून घ्यायचं आहे, सेट करायचं आहे. ही दुरडी आहे ना, काहीच कामाची नाही आहे, ह्याला मला कलर करायचं आहे आणि बघूया काही आपल्याला डी आय वाय करता येते का या ठिकाणी. हे आता क्लीन करायचं आहे, मला एक दिवस करंट लागला म्हणून मी हे सोडून दिलं. इथे आपली रेग्युलर जी भांडी आहेत खाण्यापिण्याची वगैरे ती ठेवलेली आहे. तिथे भांडे घासायचे पडले, हे सगळं आता आवरायचं आहे. तर काय केलं आहे मी, ॲक्च्युली आम्ही हे जास्त वापरतो, हे कधी तर वापरतो स्टीलचे भांडे. बघू आता हे ठेवण्यासाठी काही वेगळे नाही आहे स्पेस माझ्याकडं, तर हे मी असं एकत्र ठेवलेलं आहे. बाकी आपल्याकडं आता हा एक स्पेस आहे, ह्याला पण ऑर ऑर्गनाईज करायचं आहे. इथे आणलेलं सगळं साहित्य मी ह्यातच ठेवलेलं आहे. अजून इकडे पण आहे किचनमध्ये, ते पण सेट करायचं आहे.
तर मंडळी काही सजेशन असेल तर नक्की कळवा. जेवढं एका दिवसात डोकं चाललं ना मी तेवढंच चालवलं, त्याच्यापेक्षा जास्त चालवलं की मग डोक्याचं दही होते, मात्र फार त्रास होतोय. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.